ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकनाथ शिंदे यांच्यामुळे संजय राऊत खासदार, आमदार अर्जुन खोतकर. एकनाथ शिंदेंनी तुम्हाला विसर्जित करून तुमच्या सगळ्यांची वाट लावली आहे, असा टोला जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी संजय राऊतांना लगावला आहे. एकनाथ शिंदे दिल्लीत भेटीत पक्ष विसर्जित करण्यासाठी गेले असल्याचे संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊतांना एकनाथ शिंदे कळालेलेच नाहीत, कारण एकनाथ शिंदेमुळेच संजय राऊत खासदार आहेत, त्यामुळे त्यांनी वायफळ बडबड बंद करावी. एकनाथ शिंदे यांनी तुम्हा सगळ्यांना विसर्जित करून तुमची सगळ्यांची वाट लावली आहे, असे खोतकर यांनी संजय राऊत यांना म्हटलं आहे. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
संजय राऊतांनी असा दावा केलेला आहे की एकनाथ शिंदे दिल्लीला ज्यावेळेस भेटीला गेले होते त्यावेळेस पक्ष विसर्जित करण्यासाठी गेले होते, असा खोचक टोला त्यांनी लगावलेला आहे.
मुळामध्ये संजय राऊतला एकनाथ शिंदे कळलेलेच नाहीत. संजय राऊतला कोणी विसर्जित केलं? एकनाथ शिंदेने तुम्हाला विसर्जित केलेलं आहे, तुमची सर्वांची वाट लावलेली आहे. मग त्यामुळे असं बोलणार नाही तर काय बोलतील ते? त्यामुळे मला असं वाटतं की संजय राऊतने आता वायफळ बडबड बंद करावी आणि नीटपणे नीट गुमानपणे जे आहे ते भोगावं, नसता हे वेग-, वेगळ्या याला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. शेवटी एकनाथ शिंदेमुळेच ते आज खासदार आहेत, हे लक्षात ठेवावं. एवढे, अ, जर आमचे उपकारची परतफेड अशी नसती काही बोलावं. संजय राऊतनी जे खासदार आज आहेत ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे आहेत.